नमस्कार भावा बहिणींनं कसं काय चाललं आपलं भावा बहिणींनं हे बघा गावाकडची संध्याकाळ कसं वातावरण आहे पा मस्त आकाशामध्ये ढग आहे मस्त त्यामुळं ते, ते तसा तो मनाला निळा निळा प्रकाश दिसत असेल आणि थेंब थेंब लागली आता पाणी आता आमची घाई चालली आता हे बघा आता हे बकऱ्या सोडल्या आम्ही त्यामुळे गोट्यामध्ये बकऱ्या घालायच्या आहे हे बघा आमचा गोठा ज्या गोट्याची सोय काही करणं झालीच नाही दम दमलंच नाही आमचं आता हे बघा मस्त दिसते वातावरण लागलं साधा पाणी बघा लागले पाणी आता पाय बाप पट आता आता फोन बोलला होते मग जरा ते आता घरामध्ये लावला बा पाणी लागला पाणी अभे मध्ये फोन बल्ला होते अरे कवळं काढणं बघ फोन बोलला होते आपला बघा हवा बहिणींना आता आता अशी कोण आहे आता घालता येतं बापू आता गोठ्यामध्ये बकऱ्या तुम्ही त्याचा आता पसरत चालू आहे आता यात हे हे आणलं होतं ब्रेट त्यामध्ये आणलं होतं खाऊमधलं बिल्डमधलं तुम्ही तर भात मात करते वाटते आता माझं तोंड गेलं आता बापूचं तोंड येऊ आहे आता वजन भात आता बनवते बापू त्याला आता आलं तोंड ते फेक नव्हते ब्रेडचं आता ते ब्रेडचं कागद भावा बहिणीनं कसं काय तुमच्याकडे पाऊस सांगा आता बघा भाऊ भावा बहिणीनं मस्त वाटते आता असं वाचतं याच्या पहिलं मी आता दुकानामध्ये गेलो होतो भावा बहिणीनं उज्ज्वळ होत आता आता पडला अंधार वस्तू होता उजळ तो इकल्या काटनं उस्त ते कळ जबरदस्त होतं वातावरण मला वाटलं व्हिडिओ काढावा का हो का म्हटलं पण फोन मी घरीच ठेवला होता आता अंधारा पडला पाणी लागलं बकऱ्या बांधायची वेळ आली वाटलं काळा म्हणलं एक छोटासा व्हिडिओ म्हणला म्हणून एक प्रयत्न केला मी आता व्हिडिओ काढायचा का जोरच नाही भावा बहिणीनो अजिबात जोर नाही आमच्याकडे पाणी आले का आठ नऊ दिवसाचं एखादा पाणी येते साधारण बाकीचे मग काय एखादा अंधा अंदात आला तर शिरवा येते सडा तरी बरं राहते सडा आपला अंगणातला पण ह्या पाणी काही चांगलं राहत नाही नाले भरत नाही काही नाही असं पाणी आहे आता भरतच नाही का भरत नाही नाले भरत नाही नद्या वाहत नाही काहीच नाही असं पाणी आहे आता का खरा का आता आणि आमच्या पराठ्यात तीन वेळा टिपल्या तर अल तुम्ही त्यामध्ये वाढायला लागले म्हणजे आता वाढले वाटाव रात्री हो रात्री आलता वाटत रात्री थोडस बघालता काही मेलय कालच्या पराठ्या का तू मजायला लागले माझे काल टिंय का तेवढ्या जमलं गे तर मी काल मग सकाळी सुमिता सांगायला लागली आपले पराठे मजायला लागले का त्यामध्ये आता कसं काय आहे का नाही मग मी म्हटलं खाली वल नसेल म्हटलं तर आता तर थोडसा पायट आलता पायटे का रात्री आलता तर ना पाणी का आलता होता ती अंदाजी अर्ध्या रात्री आलता झोपत आलता टाइम नाही आता लक्षात राहचा झोपत आलता पाणी जमलं लस पाण्यानं पाणी नाही भरलं का लाईन जाते आता पाणी लागला बहिणी न चांगलं पाणी पाहिजे का मजाच नाही या पाण्यात चांगलं पाणी पाणी भाऊ बहिणीनो मजा नाही या पाण्यात आता राता छोटा बरा आला आता हा येते का काय होते का आ आ आ चांगला निपर निपर। आता पाणी भरते आता लावतो लावलं लावलं पाय आता आता पाण्या पाणी आता पाणी भरून घेतो आता भाऊ बहिणीनो हम्म बघा आता तुम्ही त्यानं पकडला गुंड बापून हातात पकडला पाईप बघा उपाय नाही आता भावा मग पाण्याशिवाय ना मग आता भावा बहिणी जीवनच पाण्यावर येते आता करा तर का आत्ता थोडं बरं वाटतं का शिरवा नाही तर आजपर्यंत हा नाही तर आजपर्यंत पाणी येते काही नाही मजाच मिळते थोडंसं आत्ता बरं वाटतं शिरवा हे तिकडल्या ना भावा भाजी ना दक्षिणेकडल्या भागाखाली मग आमच्या गावा गावाच्या तिकडे गाव आहे दोन तीन त्या गावाकडून मस्त पाणी पडला मग वाटलं येणीमधलं पाणी मरलं तर आत्ता थोडंसं आला पाणी बरं झालं परंतु हे उत्तरे उत्तरेकडे या मग ढगच मस्त होते जबरदस्त ढगं होते वाटलं मस्त पाणी येते म्हटलं मी गेलतो बिरेड घालतो गेल तो तो वा आता ब्रेड बीन खाण झाला आत्तापर्यंत ते कोणतं एक, एक चॉकलेट आणलं होतं चॉकलेट खाल्लं तर बाबा बी बापून खाल्लं खाता हे नाही ते नरम नरम चॉकलेट बापून खाल्लं कसं तरी आम्ही धड नाही खाल्लं दिलं फेकून मग आता खाणं झालं तर हे आता असा अंधारा पडला तो लागलाच पाणी बाळून देऊ म्हटलं बकरी आता हे बघा असं आमची कंडिशन बकरी आमदार काही कोणतं काही लावून न झालंच नाही आता पैशाची कमतरता होती कोणता टाटवा घे नाही झाला रात्री अपरात्री आमच्या शेवट बाहेर निघते आंबाड्या जाते जीवनामध्ये आता हे असं चोरात केल त्या भय राहते उपाय नाही आता म्हणजे आता तुटवाटे आहे हो ते आपल्या टुटवाट्या काढायला लागत वा आपले तक्ते खरा भयन द्या आपले उद्या धान्या करून टाकतो मी आता सुमेचा एक बाई सापडली वाटते दोन सापडले एक बाई यांना

कशी होऊन जाते आपली आपलं काय म्हणते निंदन आपली झालंच पाहिजे आपल्याला निंदन महत्वाचा जीवनामध्ये हो बनवू आता स्वयंपाक मस्त हो मस्त आता वजन भात भाई भात बाहेर लाईन ठरवली व नाही तर कवका राहते नाही तर थेंब थेंब लागली का जाते आणि कवघात दाट लागली ते जात नाही का ते लोक बंद करते आहे का काय त्या वडील आता पाणी असल्यामुळे एखादी त्याले झाले नसन सुधरलं हो का त्याले ते लोक बंदच करते जाणून धालून बुधून जमलंच नाही त्याले सुधरलंच नाही त्याले हो का बघू उद्या चालते का का मग कायदाकडे हा ते कटिंगही करायची आहे तुला तोंड आलं दवाखान्यात जाऊ का मग गोळ्या होत्या त्याच्या संपत आहे का काय म्हटलं तर तोंड आलत गोळ्या खाल्ल्या वाटत माझ्या का गोळ्या हे काय गोळ्या मग बापू दिले का नाही गोळ्या हायत मी मग तोंड आला भयाने तर मी काय म्हणते तुट्टी तुट्टीच्या पाण्यानं मस्त गुळले करो आणि ते एक औषध होतं ऍलिपॅथी कोणतं काय नाही आपले कुठे काय ना औषध ओरस हे ओरस नावाचं हे औषध लावत जे बरं वाटे त्यानंतर मग शेवटी शेवटी मग झोपाय टाईमले हळद घेतलं हळद हळद घेतलं आपलं काय म्हणते तोंडात जातं मग घेऊन झोपलो दोन दिवस चला बसलं मग तोंड मग आहे तसंच मग तोंड आलं तर हळद घेऊन झोपलं तर मग मग झालतं झालतं ठीक तोंड मग हो हळद घेऊन लई फायदेशीर जीवनामध्ये ह हळद हळदीसारखं नाही जगत नाही असेल आणि यो, हळदीमध्ये एव एवढी पावर आहे का म्हणते वेदनाशामक आहे जंतू नाशक तर आहे म्हणा वेदनाशामक आहे जखमा बसवते वेदना कमी करते एवढी पावर आहे हळदी हळदीमध्ये असं आहे जोड झप आता भावपहिणीनं आता वाढला आता जोर पाण्याचा संध्याकाळीच्या पायरी आता बघा जे ढगे आता दिसत नाही आता अंधार तांदा पडला त्यामुळे असतं पाणी बरं आहे हो का तसंच पाणी पोळत झालं थोडस बळ वाटते हो बहिण असाच पाणी आलं ना आपल्या जीवनामध्ये तर थोडस बळ वाटते जीवनामध्ये आणि ह्या रात्र पण थोडं बळ वाटत नाही तर आजपर्यंत पाणी भरलंच नाही जीवात भरलं की नाही निघतं नाराज जेव्हा गेलं कुठं संपूर्ण गावातील लोक नाराज धरते पाणी नाही आता रस्ता पण थोडं बघा आला हा आता पाणी पडत आहे बरं वाटत थोडं पाणी जबर जसं पाणी वाटत आहे आता बघा पाणी येत राहिले ना तर काय येत नाही आपल्याला पाणी पाहिजे म्हणा पाणी तर पाहिजे ना पण आता आपली पाहिजे काय माग पुढे झाली लय पाहिजे पुन्हा आणि टिकून काही फायदा नाही कारण तर मग लहान लहान पराठ्या झोप येते आणि मोठ्या पराठ्या खराब करते आता आपल्या जवळ वरात लई फुल्या पाहिजे काही फुल्या तुम्ही जोड जोड लावून ठेवून घ्या त्या पडल्या उघडून टाका हाती काय उपाय नाही जे झाले खेळाचा भावा आता उत्पन्न भाव आता जे काय शेती करतो आता उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतो आता इश्वराची मर्जी इश्वर साथ देईल तर होईल आपलं कापूस जास्त प्रयत्न करणे आपल्या हाडी असते का उत्पन्न होणे न होणे येतनं असला तर फायदा होतोच जीवनाबाजी जुन्यामध्ये प्रत्येक पाहिजे तुमचा प्रश्न नाही खरं का फायदा hmm. हवा हो माझा काही फायदा नाही yeah. असं आहे त्याला आता भाव बहिणी आता पाणी मस्त पडतं आहे आता स्वयंपाक मलाही वाटतं आता तुम्ही तरी मस्त दिली आता भाषा मांडला आता आणि मस्त पाणी जबरदस्त पडतं आज मी हां एक तुम्हाला गोष्टी सांगतो भाव बहिणी बोळाचे फळ फोळे आणले तो आम्ही आमचे मस्त बघाच काय केला थोडं आम्ही काढला होता गोवाच्या फळाची भाजी बनवली मस्त खाल्ली जवळजस्त मगा बहिन इतकी खाव अशी भाजी हावसाहेी टेस्टी भाजी पाहिली भाव बहिणी तो व्हिडिओ आमचं कुटुंब व्हिडिओ या चॅनलवर आला आहे बघा तुम्ही वाजता टाकला पाहिला नसेल तर जाऊन पहा नसे तुम्हाला आवड घेऊन त्या चॅनलमध्ये तुम्ही सरप ट्रॅप करून ठेवा भावा बहीण सवं चालू आहे पाणी चालू आहे तुम्हाला टी येते का नाही का म्हणून मी जवळ येऊन तुम्हाला सांगतो पाहिलं झालं नसेल तो व्हिडिओ मोहाच्या फळ्याच्या भाजीचा तर जाऊन पहा आमचं कुटुंब व्हिडिओ या चॅनलवर बस आम्हाला फक्त एवढंच सांगावतो तर आवडल्यास लाईक करा कमेंट करा शेअर करा छान परा धत्या नुनिग्रामिक होतं नमस्कार